बिनभिंतीच्या शाळेच्या वतीनं शंभर शैक्षणिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं.
Doctor A P J Abdul Kalam सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित बिनभिंतीच्या शाळेच्या वतीनं शंभर शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. शंभर जन्मठेप शंभर सामाजिक उपक्रम या अंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला. उत्तर कसबा इथल्या कैकाडी समाज मारुती मंदिरात हा कार्यक्रम झाला. या प्रसंगी ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना कंपास, पेन्सिल, शार्पनर, रबर, पाण्याची बाटली आदी शैक्षणिक साहित्य प्रदीपसिंह राजपूत यांच्या हस्ते देण्यात आलं. यावेळी कैकाडी समाज सेवा मंडळाचे प्रमुख किसन जाधव, अपरिचित सामाजिक संघटनेचे अध्यक्ष मयूर गवते, ॲडव्होकेट स्वप्नील शिंदे, संस्थेचे अध्यक्ष गणेश माने, वसीम शेख, अनिल कमले, मोहन कासार आदींची उपस्थिती होती. दरम्यान प्रदीपसिंह राजपूत यांनी उपस्थित विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम करून जीवनात पुढे जाण्याचं आवाहन केलं.
कोण कोण होणार अब्दुल कलाम? व्हेरी गुड, शाबास. देशात सर्वात मोठे सायंटिस्ट व्हा, चांगले व्हा, चांगला अभ्यास करा, आई वडिलांना आदर करा, मोठे झाल्यानंतर आई वडिलांना सांभाळा आणि आपलं आयुष्य निरोगी राखा. बज्जा, पिझ्झा, बर्गर बिग्गर काय खायचं नाही. हा, घरामध्ये जी आई आपली ज्वारीची भाकरी, गव्हाची आणि आपल्याला निरोगी आयुष्य जगायचं असेल तर घरातलं पौष्टिक अन्न आपण खाल्लं पाहिजे, तरच आपल्याला बुद्धी आपल्याला मिळत असते चांगल्या पद्धतीची. तर आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, तर या वह्या पुस्तकांचं आपल्याला वाटप केलं जाईल, त्याचा आपण चांगल्या पद्धतीने उपयोग करून घ्यायचा आहे आणि आयुष्यामध्ये पुढे मोठं झाल्यानंतर आपल्या गणेश सरांना आणि या सगळ्यांना विसरायचं नाहीये, कारण त्यांच्या प्रेरणेतून आपण पुढे जाणार आहोत. हा, धन्यवाद.
या प्रसंगी त्यांनी doctor A P J Abdul Kalam सामाजिक संस्थेच्या कार्याचं देखील मनापासून कौतुक केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष गणेश माने यांनी ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत यांच्या कार्याचं कौतुक करून त्यांचं कार्य हे विधी क्षेत्रासाठी प्रेरणादायी असल्याचं म्हटलं.